नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवतो, कारण काही कामामुळे व्हिडिओ टाकता आला नाही. खूप मित्रांचे मेसेज आले, कमेंट आले, भाऊ व्हिडिओ का बनवत नाहीस? माझे काही एक्झाम होते आणि काही कामामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाही, तरी मी पुन्हा एकदा व्हिडिओ आपल्यापुढे घेऊन आलो आहो. तर या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत की नमो किसान सन्मान योजनेचा 8वा हप्ता आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार आहेत आणि कोणत्या कारणामुळे ते आतापर्यंत आपल्या खात्यात आले नाहीत, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता येऊन 1 महिना झाला, परंतु अजून नमो किसान योजना मित्रांनो PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने चालू केलेली एक महाराष्ट्र सरकारचा उपक्रम आहे. याची काही कारणे आहेत, ते कारणे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पहिला कारण असे की राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीची आचारसंहिता 31 जानेवारीपर्यंत असणार आहे. शेतकरी बांधवांनो, कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी लाडकी बहीण आणि नमो किसान योजनेचे पैसे कधी येणार आहेत याबाबत खुलासा केले. त्यांचे म्हणणे आहे की राज्यात आचारसंहिता चालू असल्यामुळे किंवा लागल्यामुळे आपल्याला शेतकऱ्याच्या आणि लाडकी बहीण म्हणजे भगिनीच्या खात्यावर पैसे वर्ग करता येणार नाहीत, ते आचारसंहितेचे उल्लंघन आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेला आणि PM किसान सन्मान म्हणजेच नमो किसानला वेळ लागलेला आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक राज्यात अंतिम टप्प्यात आहे, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक अद्याप जाहीर झालेली नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक 31 जानेवारीच्या अगोदर व्हायला पाहिजे. याबाबत महत्त्वाची बाब अशी की आचारसंहिता संपल्यावर शेतकऱ्याच्या आणि लाडकी बहिणीच्या खात्यावर वर्ग पैसे करण्यात येणार आहेत. आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ की लाडकी बहीण आणि नमो किसान सन्मान योजनेचा हप्ता एकतर महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषद निवडणूक यामधील विंडो म्हणजे मित्रांनो दोघांच्या आचारसंहितामधील जो वेळ आहे त्या वेळेत किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात, नाहीतर मग 100% फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे आणि नमो सन्मान किसान योजनेचे पैसे येतील असे देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर केलेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनीही नमो किसान सन्मान योजना आणि लाडकी बहीण योजनेबद्दल वक्तव्य केले आहेत की लवकरात लवकर म्हणजेच आचारसंहिता झाल्यावर शेतकऱ्या आणि लाडकी बहीण योजनेच्या खात्यात पैसे वर्ग करणार आहोत. मित्रांनो, ह्या वेळेस म्हणजे लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते येणार आहेत, एक हप्ता 1,500चा आणि दुसरा हप्ता 1,500चा, असे एकूण 2 हप्ते भगिनींच्या खात्यात वर्ग होणार आहेत असे अजित पवार यांनी म्हटले.
मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.